पानचिंचोली आरोग्य केंद्राच्या हलगर्जीपणा उजेडात आला आहे. निलंगा तालुक्यातील पानचिंचोली प्राथमिक आरोग्य केंद्राचा हलगर्जीपणा आणि व्यवस्थापनातील त्रुटी पुन्हा एकदा समोर आल्या आहेत. येथे स्वच्छतेचा अभाव, ॲम्ब्युलन्स बंद अवस्थेत असणे आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांचा मुक्काम नसणे हे प्रकार वारंवार घडत आहेत. काही दिवसांपूर्वी या गैरव्यवस्थेत रोषात उपोषण करण्यात आले होते. मात्र परिस्थितीत सुधारणा झाली नसून नुकताच नाताळच्या दिवशी वैद्यकीय अधिकारी वेळेपूर्वीच निघून गेल्याचा प्रकार घडला. यावेळी उपस्थितांनी त्यांना जाब विचारला असता त्यांनी माफी मागून यापुढे असे होणार नाही असे आश्वासन दिले. तक्रारीनंतर कारवाईचे आश्वासन. काल रात्री आणखी एक गंभीर घटना घडली. एका रुग्णाला वेळेवर उपचार मिळाले नसल्यामुळे त्याला खासगी रुग्णालयात जावे लागले. यावरून आरोग्य केंद्रातील व्यवस्थापन फक्त नावाला असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. तालुकाध्यक्षांनी या परिस्थितीवर प्रकाश टाकत कडक कारवाईची मागणी केली. जिल्हा वैद्यकीय अधिकारी यांनी यावर प्रतिक्रिया देत कामात कुचराई करणाऱ्यांवर योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे. मात्र आरोग्य केंद्रातील समस्यांचे कायमस्वरूपी समाधान होणार का, याकडे आता सर्वांचे लक्ष आहे.
आम्ही नाईटला हो.
बर, कसं आहे मॅडम, तुम्हाला अधिकार आहे का मॅडम नर्स लोकांना पेशंट तपासायचा? एमओ साहेबालाच आहे ना? एमओ साहेब तुमच्या दवाखान्यामध्ये, रुग्णालयामध्ये दोन दोन दिले असता सुद्धा एक जण सुद्धा उपलब्ध नाही. मॅडम, पेशंट तुमच्या पायरीवरती बसतोय, साहेब आता लातूरून ऐश आराम मजा करत तिथं बसले, त्यांना यायला एक तास आहे, तोपर्यंत पेशंट मरून गेल्यास कोण आहे त्याचा जबाबदार? अशा ड्युट्या करतात का त्यांनी? अशा अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही, त्यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे. आणि आमच्या पद्धतीने आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून फिरतो, ते बाजूला राहू द्या, कुठं राजकारण करायचं नाही आपल्याला, पण अशा अधिकाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी ह्यांना सस्पेंड तर केलंच पाहिजे आणि प्रशासनानं सुद्धा डोळे झाक न करता त्या पदावरून ह्यांना कार्यमुक्त केलं पाहिजे. पेशंट तिथं बघू शकतात आपण, पेशंट हा इथं पायऱ्यावरती आज अर्धा तास झाला तो तर बसला. सर तिथं म्हणजे ऐश आराम करताय तिथं एक तास झाला तिथं लातूरमध्ये. आणि आम्ही त्यांना फोन करून विचारलो, आता सर आपण कसं काय देणार आहात, तर सर बोलतात की आज माझी साप्ताहिक सुट्टी आहे. पण जेव्हा आम्ही साहेबांना बोललो, THO साहेबांनी काय बोलले की आज कुठली साप्ताहिक सुट्टी नाही ना, काहीच नाही, आमचं चुकलं, आम्हाला माफी करा. आणि तुम्ही सर्वसामान्य इथं सेवकांच्या जीवावरती गेटला कुलूप लावून तुम्ही निघून जाऊ जातात का? हीच पगार ह्याच्यासाठीच प्रकारे देऊ लागले का तुम्हाला शासन?
आता ह्याच्या पुढं दांडुक ह्यांना असं सहज होणार नाही सर, तर छावाचं दांडकं घेऊन ह्यांना नीट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ह्यांची तत्काळ उद्याच्या उद्या ह्यांच्या आमच्या छावा स्टाईलने ह्यांना कसं धडा शिकवायचा त्या पद्धतीने धडा शिकवू आम्ही. आणि सर्वसामान्याची अशी जर हेळसांड करत असतील, लाख लाख पगारी घेऊन जर ह्यांनी इथं उपलब्ध नसतील तर ह्यांना काय करायचं, चाटायचे का पुन्हा? नमस्कार, जय हिंद, जय छावा. आत्ता आपण सध्याला आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र पानचिंचोली इथं आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे आपल्या इथे हरी शिंदे म्हणून पेशंट आता वाजलेले आहेत 9 वाजून 55 मिनिट. तर ह्या ठिकाणी मला 9 वाजून 20 मिनिटाला फोन आला होता हरी शिंदे या व्यक्तीचा की भैया माझ्या पोटात खूप दुखू लागलंय, इथं आलो तर असता कुणीही डॉक्टर साहेब उपलब्ध नाहीत. म्हणल्यानंतर मी लागलीच साहेबांना फोन केला, साहेब आपण इथं पानचिंचोली इथं उपलब्ध नाही, तुम्ही कुठं आहात? साहेबांनी मला काय माझी दिशाभूल केली. माझी दिशाभूल करतात म्हणजे ते काय म्हणतात की माझी साप्ताहिक सुट्टी आहे. खरंच साप्ताहिक सुट्टी आहे का म्हणजे मी शहानिशा केली. PHO साहेबांना फोन केला मी, साहेबांकडून सुद्धा असं समजलं की आज साप्ताहिक सुट्टी नाही ना, कुठली साप्ताहिक सुट्टी नसते. इथं दोन दोन MO उपलब्ध असताना सुद्धा एक जण सुद्धा इथं उपलब्ध नाही. तर आपण हा पेशंट तात्काळच अर्धा तास झालं पोट दुखत इथं बसलेला आहे, ह्याच्याकडे लक्ष द्यायला जर ह्याला वेळ नाही, लाख लाख 2-2 लाख रुपये पगारी ह्याच्यासाठी घेतात काही? माझं एक स्पष्ट म्हणणं आहे, सर्वसामान्याला जर असं इथे ही करत असतील आणि मला सर सुद्धा ह्यांनी दिशाभूल करत असतील तर ह्यांची गय केली जाणार नाही. उद्याला तात्काळ यामध्ये MO साहेबांनी ह्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेऊन यांना तात्काळ.